आशाताई तुम्ही मला आमदार करणार आहे ना, मग लक्षात ठेवा, या चौकातच सांगते की याच्यानंतर तालुक्यातल्या कुठल्याही माणसाला अडवलं गेलं, मी तेवीस तारखेला आमदार झाल्यानंतर या ठिकाणी या टोलवर कोणी माईचा लाल आमच्या कुठल्याही लेकराला, आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला तो बोलू शकणार नाही, त्याची हिंमत होणार नाही, कारण आपलं घोंगडं कुठे भिजतच नाही.
वरतून दगडी कोण मारतय? अरे हिंमत मारता सारख्या चौकात या.
दगड मारतोय, अरे खाली आहे, खाली आहे, खाली आहे, खाली आहे, खाली आहे, हा? खाली आहे, तुझा दम आहे तर खाली आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतंय, हे असले घाणेरडे चाळे जर त्यांनी केले ना, निवडणुकीचा जोका कुठला कोणाला लागलं बघा जरा, बघा ताई, त्या ताईला बाजूला घ्या, त्या ताईला बाजूला घ्या. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते, असे यांनी किती नखरे केले तरी आपण ते खपवून घेणार नाही. भेटला का चोपलं, चोपलं, नागडा उघडा करून चोपलं.
आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आशाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे येऊन येऊन येणार कोण?
आशाताई शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
आशाताई शिवाय आहेच कोण?
एकच नारी,
सबसे भारी, सबसे भारी.
एकच नारी, लक्षात ठेवा, कोणीही नाद करायचा नाही, नाद करायचा नाही आमच्या महिलांकडे. जर अशा पद्धतीने कोणी बघेल किंवा वागेल, त्याचा पाय जाग्यावर ठेवणार नाही, त्याचा हात सुद्धा जाग्यावर ठेवणार नाही. कारण आज ज्या पद्धतीने तुम्ही वळण देऊ इच्छिता ते वळण, ती शिस्त आमची नाही, आणि म्हणून तुम्ही आम्हाला वेगळं वाकडं वागायला लावू नका. ही तुम्हाला आम्ही आज नुसती हे अभी झाकी है, दिल्ली अभी बाकी है. कोरोनामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलंय का कोणी उतरलं ना, तोंड लपवून सगळे गेले कुठे, मुंबईला आलेत की नाही? या सगळ्या काळजा वाहणारी ही ताई प्रत्येक प्रत्येक रुग्णाची, प्रत्येक महिलेची, प्रत्येक मुलाची त्याच्या घरी जाऊन, त्याच्या असणाऱ्या ठिकाणी जाऊन भेट घेऊन त्याला जे रसद लागते ते पुरवण्याचं, ते इंजेक्शन रेमडेसिवीर लागो, काही लागो, ते पोहोचवण्याचं काम सुद्धा मी त्या काळामध्ये केलं. मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, मी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, पण या तालुका माझा कुटुंब आहे आणि मी त्याची कुटुंब प्रमुख आहे, आणि म्हणून माझं आव्हान आहे की या कुटुंब.